का रे तडफड ही या काळजामध्ये. नमस्कार नमस्कार मित्रांनो, मी Omraj Randhe आपणा सर्वांचं पुन्हा एकदा नवीन ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये शेळी पालकाच्या स्वागत करीत आहे. सर्वप्रथम मित्रांनो, आपल्या चॅनलवर झालेले आहेत सव्वीस हजार सबस्क्रायबर कंप्लीट आणि याच्या मागं सर्वात मोठं जे मेहनत आहे ती तुमची आहे की तुम्ही एक ते खालचं काळं लाल बटन दाबून त्याला हिरं पिवळं निळं ढवळं केलं आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं. त्याचमुळे आपण एक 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 तुमच्या एक एक सबस्क्रायबर असे आपले सव्वीस हजार सबस्क्रायबर जमा झालेले आहेत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये हीच गोष्ट मी करणार आहे की या सव्वीस हजार सबस्क्रायबरमधून व्हिडिओचे मी किती पैसे कमवले आतापर्यंत. आणि सर्वप्रथम तर तुमच्या मनापासून बेंबीच्या देठापासून तुमच्या सर्वांचं धन्यवाद मित्रांनो, कारण दम्मा दम्मानंच पायरी टाकतोय आपण, तर मनापासून धन्यवाद असू द्या. मित्रांनो, खूप खूप धन्यवाद तुमचं सर्वांचं की एका शेळी पालकाला तुम्ही इतका सपोर्ट करताय. मी कधी कधीच नव्हतं सोचलं की बाबा शेळी पालन करून आपण एवढे सबस्क्रायबर कमवू, कारण सबस्क्रायबर तर मी कमवण्याचं डोक्यात तर स- सगळ्यांच्याच राहतं. जेव्हा आपण यूट्यूब चालू करतो किंवा काय, तर त्यावेळेला सगळ्यांच्याच डोक्यात राहतं की आपल्याला भरपूर सारे सबस्क्रायबर आपल्या चॅनलवर करायचे आहेत. परंतु मित्रांनो, तुम्हाला खोटं नाही सांगत, शेळीपालनातून हे सबस्क्रायबर होतील हे मला कधीच वाटलं नव्हतं. तर मनापासून धन्यवाद. आता मित्रांनो गोष्ट करूयात शेळीपालनातून या यूट्यूबवरून किती कमावलं. तर बघा मित्रांनो, यूट्यूबचं पेमेंट असं येत असतं की तुम्हाला किती व्ह्यूज येत आहे, किती व्ह्यूज येत आहे त्याच्यावरून तुमचे पैसे ठरत असतात किंवा मग स्पॉन्सरशिप. पहिली गोष्ट व्ह्यूज तर येतात आपल्याला, दुसरी गोष्ट आहे स्पॉन्सरशिप. स्पॉन्सरशिप मित्रांनो आपण करत नाही, बऱ्याच वेळेस येतात स्पॉन्सरशिप येतात, व्हिडिओ टाका म्हणून पैसे देतो, स्पॉन्सरशिप येतात, परंतु आपण त्या करत नाही. आपण स्वतःच्या फार्मचे व्हिडिओ आणि शेळी पालकांना मेडिसिनचं थोडंसं मी जे यूज करतो ते सांगण्याचा प्रयत्न करत असतो, पण असू द्या. तर स्पॉन्सरशिपचा विशेष भेटला, तुम्हाला सांगतो मी, जर तुम्हाला यूट्यूबमधून व्हिडिओचे व्ह्यूजचे दोन तीनशे रुपये भेटत असेल तर एक स्पॉन्सरशिप करून तुम्हाला सांगतो मी पाच दहा हजार रुपये माणूस आरामशीर कमवू शकतो. पण आपण ते करत नाही. जर महिन्यातून एक दोन स्पॉन्सरशिप जरी केल्या तर दहा वीस हजार रुपये कुठं नाही गेले, अशा पद्धतीचा विषय आहे बघा मित्रांनो. पण असू द्या. दुसरी गोष्ट, यूट्यूबच्या व्ह्यूजमधून किती पैसे कमवले, तर मित्रांनो विषय असा आहे, आपलं चॅनल जे येतं ते ब्लॉग्स अँड पीपल कॅटेगरीमध्ये येतं, तर याच्यामध्ये खूप सारे पैसे काही भेटत नाही. म्हणजे जवळपास पाच हजार सहा हजार लोकांनी जर व्हिडिओ पाहिला तर तेव्हा कुठेतरी सत्तर ऐंशी रुपये बनतात. तर खूप काही पैसे याच्यातून मिळत नाही. पण एक आपला शौक आहे, यूट्यूब आहे आणि बऱ्याचशा गोष्टी आहेत, त्याच्यामधून दुसरेही फायदे आपल्याला होतात. आपलं बोलण्याची जी काय म्हणतात ना त्याला, बोलण्याची जी कॅपॅसिटी असते ती वाढते, किंवा मग कॅपॅसिटी म्हटल्यापेक्षा ऐकून घेण्याची कॅपॅसिटी वाढते, बोलण्याची कलाबाई वाढते अंगामध्ये आणि बऱ्याचशा गोष्टी होतात. माणूस मधून बी एक इम्प्रूव्ह होत चालतो. तर बऱ्याचशा गोष्टी आहेत त्या यूट्यूब चॅनलमुळे ज्या डेली लाईफमध्ये घडत असतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे शेळी पालकांनासुद्धा मदत होते, जसं की आपले व्हॉट्सअप ग्रुप वगैरे. पण असू द्या, एक्स वाय झेड ते जाऊ द्या, तो विषय घ्यायचा नाही आपल्याला. विषय फक्त एवढंच आहे की तुम्हा सर्वांचं खूप खूप धन्यवाद की आपल्या चॅनलवर सव्वीस हजार सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहेत आणि मजा आली राव, खरंच मजा आली. अजून तर जायचंच आहे आपल्याला, भरपूर पुढं जायचं आहे, पण मजा आ गया. हां, आता गोष्ट करूया किती पैसे कमवले एक्झॅक्टली. खूप काही नाही कमवले, लईत लई पंचवीस एक हजार रुपये कमवले असं ना आतापर्यंत, खूप जास्त काही कमवले नाहीत. पण असू द्या, जे आहे ते जे आहे त्याच्यातच भलं. फक्त तुम्ही सपोर्ट करीत राहा, नक्कीच आपण कधीतरी हे पंचवीस हजार रुपये दर महिन्याला पण कमवू, पण त्याच्यात तुमचा सपोर्ट खूप महत्त्वाचा आहे. तर तुम्ही व्हिडिओ बघत चाला, चॅनलला सपोर्ट करीत चाला. बाकी तुमच्या काही कमेंट असतील, काही प्रश्न असतील ते मला विचारत चाला, नक्कीच मी तुम्हाला या चॅनलवर त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. आता आज सकाळपासून थोडंसं खूप काही काम होतं, थोडंसं म्हटल्यापेक्षा तर थोडंसं व्यस्त होतो. तर या या व्यस्तपणामुळं मित्रांनो काय झालं की मला व्हिडिओ बनवता आला नाही दिवसभर. पण असू द्या, मी नक्कीच प्रयत्न करतो की कंटिन्यू डेली लाईफचा व्हिडिओ मी घेऊन येण्याचा प्रयत्न करतो. फक्त तुम्ही मला मेडिसिनमध्ये तुम्हाला काही अडचण असेल ना तर मला कमेंट करत चला, कारण काय आहे मित्रांनो, कमेंटमध्ये तुम्हाला रिप्लाय देणं थोडंसं मला सोपं होतं. आता या व्हिडिओला जर जास्तीत जास्त मागच्या व्हिडिओमध्ये तीस म्हटलं होतं मी, तर या व्हिडिओमध्ये सुद्धा तीस कमेंट जर आल्या तर हार्दिक हार्दिक तुमचं धन्यवाद. तीस कमेंट करून टाका लवकर लवकर. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय, तर विषय असा आहे मित्रांनो, मेडिसिनचा आणखीन काही नॉलेज लागत असेल तर मला कॉन्टॅक्ट करत जा डायरेक्ट व्हॉट्सअपवर. तुम्हाला फोटो वगैरे पाठवू शकतो मी, किंवा तुम्ही काय ट्रीटमेंट केली ती मला कळू शकते डायरेक्टली. तुम्ही असं बोलता की बुळकांडीमुळे पिल्लं मरू लागले, उपाय सांगा, तर ते मला करता येत नाही. त्याच्यामुळं मी नंबर दिलेला असतो की बाबा शेळी पालकाला फास्ट सर्व्हिस भेटेल, त्याच्यामुळं तुम्ही नंबरवर मला कॉन्टॅक्ट करत चला. बाकी बघा मित्रांनो, शेळ्या वगैरे एकदम मस्त आहेत आपल्या. समृद्धी महामार्गाच्या कडेला चरताय, इथूनच एक्झिट आहे आणि इथूनच एंटरिंग आहे, तर थोडं थोडं चारत असतो आपण याच्यावर. बाकी मस्तपैकी खाताय आता शेळ्या. दिवसभर फुल जगून आता थोडंसं म्हटलं एक पंधरा वीस मिनटं घंटाभर चाराव, तर मग याच्यामुळे आता मी इकडे आणलेले आहेत. जर पाणी पिले तर शेळ्या अशा टमटम होतात बघा. आणि आता शेळ्या ताज्या वेलेल्या आहेत, एक एक महिना झाला शेळ्यांना वेवून, तर त्यांचे पोटं थोडे खाली दिसतात, पण असू द्या, ज्या वेळेला चार पाच महिने जेव्हा त्यांना वेवून होतात त्या टायमाला शेळ्या अशा भरगच्च पुन्हा भरून निघतात. कमीत कमी दोन अडीच महिने तरी शेळीला पहिल्या ठेप्यावर यायला लागतात. तर त्याच्यामुळं थोड्याशा शेळ्या खराब दिसू शकत्या, तर हरकत नाही, कारण पिल्लू दिलेलं असतं, बरंचसं रक्त गेलेलं असतं आणि बऱ्याचशा गोष्टी असतात. बाकी शेळ्या बघू शकता तुम्ही कशा पद्धतीच्या आहे. यांची कटिंग केली नव्हती, करू लवकरच कटिंग, पण आता स थंडी संपल्याशिवाय काही करायचं नाही.
बाकी हे बघू शकता तुम्ही, ही आपली एका पाठीची आई. बऱ्याचशा गोष्टी आहेत बघा मित्रांनो. अजून या व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला एक गोष्ट सांगू शकतो की मी मागच्या व्हिडिओमध्ये म्हटलो होतो, ज्यांनी ज्यांनी पूर्ण व्हिडिओ बघितला त्यांना जय हिंद पाठवा. तर एक दोन तीन कमेंट आले होते मला, तर खूप भारी वाटलं की बघताय शेवटपर्यंत व्हिडिओ तुम्ही बघताय, तर मनापासून धन्यवाद मित्रांनो. सव्वीस हजार सबस्क्रायबर होईपर्यंत तुमचा सपोर्ट आहे आणि असेच पन्नास हजार सबस्क्रायबर होईपर्यंत तुमचा सपोर्ट राहू द्या, जेणेकरून पन्नास हजारचे एक लाख होतील, दोन लाख होतील, काय जे होतील ते होतील, पण तुम्ही असाच सपोर्ट करीत राहा. तुमच्यासाठी नवनवीन फ्रीमध्ये माहिती या यूट्यूब चॅनलवर घेऊन येण्याचा प्रयत्न मी करत राहील. बाकी तुम्हाला काही अडचण असेल तर मला नक्कीच सांगा. बाकी मला दोन चार दिवसापासून कॉल येत आहे की बाबा पिल्लं मरताय पिल्लं मरताय, तर मी लवकरच एक उद्या उद्याकडं किंवा परवाकडं या टॉपिकवर व्हिडिओ घेऊन येणार की पिल्लं का मरतात आणि त्याच्यावर उपाय काय करायला पाहिजे. तुम्हाला जर आवडत असेल हा टॉपिक तर नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा, मी नक्कीच त्याच्यावर लवकरात लवकर घेऊन येण्याचा प्रयत्न करेन व्हिडिओ. बाकी बघू शकता तुम्ही शेळ्या वगैरे मस्त आहेत, ते एकदम चरताय बेस्टपैकी. आणि आपण पिल्लं फक्त चारच आणतोय सध्या क कळपामध्ये, कारण जास्त दूर आलेलो आहे मी, आता दोन तीन किलोमीटर दूर आलेलो आहे. तर पुन्हा मग पिल्लं खूप येड्यावानी करतात किंवा मग इकडे तिकडे पळतात रोडवर, तर त्याच्यामुळं मी पिल्लं आणत नाही. फक्त एक दोन तीन पिल्लं हे जे तीन तीन महिन्याचे झाले आता यांनाच आणतो. आता ही पिल्लं आज जरी विकायचे ठरले तर खाटकाकडे हे चार पिल्लांची जर पट्टी धरली आपण, ते ढवळं बोकड, ही लाल बोकड आणि ही या दोन पाटी, तर ह्या आरामशीर साडेसहा सात हजार रुपयाच्या रेंजने विकल्या जातात. तर तीन महिन्यात एवढं जर बजेट येत असेल तर अशी पिल्लं सांभाळायला काही हरकत नाही. या हिशोबानं तुम्ही पिल्लं सांभाळत चला. आमचे दाजीभाऊ आहेत. तर मित्रांनो बघा, शेळीपालन करत असताना बऱ्याचशा अडचणी आपल्याला येत असतात, तर त्या अडचणीवर तुम्हाला मात करायची मित्रांनो. आता पुढच्या दोन तीन व्हिडिओचे टॉपिक मी तुम्हाला सांगतो. एक